मित्रांनो जय शिवराय. अ, Gaurav Pawar Satarkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण अ, कराड तालुक्यातील किल्ले मच्छिंद्रगड या गावी आलो आहोत. तर अ, हे गाव कशासाठी फेमस आहे तुम्हाला तर माहिती आहे. तर अ, येत्या नऊ तारखेला भव्य असं Fortunerचं मित्रांनो मैदान म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान पार पडणार आहे. आणि त्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा मैदानासाठी सज्ज झाला आहे या. तर आपण त्याची आज मुलाखत घेण्यासाठी अ, बबलू चाचांच्या दावणीला आलो आहे मित्रांनो. तर नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो राजा बघू शकता, चाचांचा राजा आणि सर्जा पण इथं उभा आहे. दोन्ही पण नंदी मित्रांनो Fortunerसाठी सज्ज झालेत, बघू शकता आपण. जगदीश शेठ अ, पण मित्रांनो आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो अ, आपल्या सर्वांचा लाडका ज्यांच्या वेगानं अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं तो म्हणजे घोटकरांचा हिंदकेसरी छोटा सर्जा. मित्रांनो बघू शकता, अ, येणाऱ्या Fortuner मैदानासाठी अगोदर चाचांच्या इथंच आला आहे आणि सज्ज झाला या मैदानासाठी. आपण आज शेठची मुलाखत घेणार आहोत. तर नक्कीच शेवटपर्यंत ही मुलाखत मित्रांनो पहा. कर बंद आता. आमचे लाडके हिंदकेसरी ड्रायव्हर बबलू चाचा आहेत आणि जगदीश शेठ आहेत. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि मुलाखतीचं निमित्त पण तुम्हाला मित्रांनो माहिती आहे. अ, चाचा पहिल्यांदा आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर.
नमस्कार.
अ, शेठ तुम्हाला पण नमस्कार.
नमस्कार.
अ, चाचा येत्या नऊ तारखेला भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान पार पडते आणि ह्या मैदानाची उत्सुकता सगळ्यांना शिगेला पोहोचली आहे. तर पहिल्यांदा ह्या मैदानाचं राजाचं आणि सर्जाचं नियोजन झाले का पहिल्यांदा सांगा.
झाले नियोजन.
झाले.
हो.
आता ह्या मैदानाकडे तुम्ही कसं पाहताय? Fortunerचं मित-, अ, मैदान आहे चाचा, कसं पाहताय या मैदानाकडे तुम्ही?
नाही, मैदान तर चांगलंच आहे, एक नंबरच आहे मैदान, विषय नाही त्या काय मैदानाचा.
बर
मैदान काय त्या मैदानाची आतुरता प्रत्येकाला आहेच, काय विषय नाही त्याबद्दल.
बर
काय
चाचा महाराष्ट्रातलं मला वाटतं एकदम सर्वात मोठ्या बक्षिसाचं मैदान आहे हे, अ, आयोजित केलेलं. तर काय सांगाल या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मैदान म्हणजे फार जो मोठं आहे मैदान, असं म्हणजे पहिल्यांदाच आहे आपल्या भागात आहे मैदान एवढं मोठं.
बरं. अ, नक्कीच आता सर्जा तुमच्या प्रत्येक वेळी ज्यावेळी, अ, मैदान असतं मोठं वगैरे त्यावेळी आपल्या दावणीला वगैरे असतो. अ, काय सांगाल सर्जाबद्दल तुम्ही काय सांगाल? सर्जा आणि तुमचं प्रेम एक अतूट नातं तयार झाले.
सर्जाचा आता काय प्रत्येकाला माहीतच आहे, आता काय सांगण्याएवढं काय विषयच नाही त्याचा काय त्या.
हम्म.
अ, नक्कीच. आणि अ, सर्जाला तुम्ही अ, चालवताय, सर्जाचा स्पीड आता तुम अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, पण तुम्ही तरी पण एकदा परत सांगा महाराष्ट्राला स्पीड काय आहे आणि तो त्याला एकदम स्पीड किंगच म्हटलं जातं.
हो, किंगच आहे तो, काही विषयच नाही बैला ते.
आता हे मैदान जे पडले चाचा चाचा ते आदत आणि दुसरा बैल आहे, तर अ, कसं काय आता नियोजन कसं असणार आहे काय?
नाही, आता नियोजन तर आमचं आहे दोशालाच आहे ते, दोन्ही पण गाड्या आमच्या पाहणार आहे त्या.
बरं, दोन्ही पण. आणि मेन म्हणजे आता नोंदणी तुम्ही केली आहे
हो, केल्यात नोंद आमच्या केल्यात गाड्या.
चाचा, म, स- घोटचा सर्जा म्हणून महाराष्ट्रात दबदबा तयार झालाय, अ, काय सांगाल? आणि त्याचं तुम्ही चालक आहात, अ, सगळं महाराष्ट्र पण तुमच्यावर प्रेम करतो.
नाही, गोटच्या सर्जाचं म्हणजे कसा विषय माहीत आहे आता, ते ते जाक्या महाराष्ट्राला पीडचा विषय माहीतच आहे, त्यामुळं काय ते त्याच्या पळाव जेवढं त्यानं केला आहे विषय तो सगळा.
बरोबर, नक्की चाचा. आणि अ, आता हे मैदान ज्यावेळी ओपन पडलं होतं, ज्यावेळी ओपन होतं त्यावेळी कसं काय नियोजन, तुम्हाला काय वाटतं कुठली गा जोडी पळाली असती?
नाही, जोडी काय जनतेला माहीतच होतं कुठली पाहिजे, आमचं काय अजून काय असं काय झालं नव्हता विषय काय, पण होतं आमच्या टोकऱ्यात.
हम्म, हम्म. बर, आता अ, शेठ अ, जगदीश शेठ पण मित्रांनो आपल्यासोबत आहे. शेठ अ, काय सांगाल, Fortunerचं मैदान आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष म्हणजे हा नंदी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की Fortunerचं लक्ष आणि सर्जा हे एक अ, म्हणजे गणित जुळलेलं आहे. काय सांगाल, म्हणजे कसं पाहता या मैदानाकडे?
प्रत्येक जण कारण जिंकण्यासाठीच येणार आहे, कारण प्रत्येकाला आतुरता आहे का fortuner जिंकण्यासाठी, त्या त्या हिशोबाने आम्ही पण आलो.
बरोबर.
असं काय विषय नाही, जर बैलाला बैल पुरला तर बैल काहीतरी घडवेल.
हम्म. नक्कीच. आणि अ, एक प्रत्येका अ, म्हणजे गाडा मालकाला होप आहे, आशा आहे की आपल्या नंदीने काहीतरी करावं, पण सर्जा बाबतीत अख्ख्या महाराष्ट्राला वाटतं की सर्जा प- प्रत्येक बैलाला पूर्ण उरतो, हे तुम्हालाही माहिती आहे. पण आता ज्यावेळी आता आता दुसरा मैदान पडले याकडे तुम्ही कसं पाहता? ज्यावेळी ओपनचं असतं तर सगळ्यांना पायरा आता चाचा पण म्हटले की फिक्स होता, पण आता आदत दुसरा आहे म्हटल्यानंतर तुम्हाला जरा भीती वाटली का त्यावेळी की आता आपल्या सर्जाला बैल पुरू शकतो न पुरू शकतो हे?
नाही, जेव्हा ओपनचं मैदान पडलेलं तेव्हा आम्हाला काय नव्हते, कारण आमचा चाचा होता, चाचा चाचा असं तर आम्हाला काय कुठली भीतीत नाही.
हां हां
आणि आता दुसऱ्याचं मैदान आहे, आता दुसऱ्याचं त्याच्या हिशोबात अरुण शेटनी पायऱ्या केल्या दुसऱ्याच्या मैदानाला.
हम्म. बर, म्हणजे जो नंदी असेल तो पण चांगला नंदी आहे आम्हाला म- हां
हां, नाही, नंदी चांगलाच केला आहे, कारण आमचं सर्व सर्कल आहे. कारण अरुण शेट मला विचारलं किंवा मी अरुण शेटला विचारल्याशिवाय आम्ही आम- किंवा किरण गाडगे आमचा असेल किंवा चाचा असेल, आम्ही एकामेकाला विचारल्याशिवाय कधी पहिरं करत नाही.
हां
म्हणजे असं.
नक्की चाचा. तू म्हणजे आता तुम्ही अं, जगदीश शेठ तुम्ही तिघ जण असता, नाना असतील, अं, अरुण शेठ असतील आणि तुम्ही स्वतः तिघ जण असता, पण ज्यावेळी मोठं मैदान पडतं, आता हे Fortunerचं मैदान आहे, त्यावेळी तुम्ही तिघ तिघ एकत्र मिळून हा पायरा करता, म्हणजे केला असेल तुम्ही हा.
हां,
पण आता Fortunerचं मैदान आहे हे, अं, एकंदरीत कसं म्हणजे पाहताय ह्या आता घोटचा सर्जा, घोटचा सर्जा म्हटलं की आता अं, सगळ्यांना स्पीड तर त्याचं माहिती आहे आणि धाकधूक प्रत्येकाला लागली, तसे तुम्हाला पण धाकधूक लागली आहे का की मैदानाची?
हो हो, धाकधूक लागली येत नाही, कारण का जर ओपनचं असं काय टेन्शन नव्हतं. आता दुसऱ्याचं आहे त्याच्यामुळे पण काय विषय नाही, बैल सांभाळून घेते काय बैलाला बैल काय कधी कुठला ढकलत नाही आणि काय विषय नाही.
हम्म. आणि आता फेरे वगैरे त्याचे काढलेत?
हो, फेरे काढले मथुरमध्ये मुंबईला बैल मुंबईला होता, रात्री बैल आला इथं चाचा याच्या इथं.
हां
आणि जे जेव्हा जेव्हा मैदान असतात मोठी तेव्हा चाच्याच्या इथंच बैल होतो आमचा, काय विषय नाही. आणि मथुर आणि सर्जा ही चांगली गाडी पळाली मुंबईला.
हां नक्कीच मित्रांनो, म्हणजे आपला अ, सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि सर्जा पण आता शेट म्हटलं की गाडी पळाली. अ, आता मुंबईला बिंजोडला कि- किती पळाली गाडी, म्हणजे क- किती वेळा पळाली, किती बिंजोड केल्या काय?
जेव्हा जेव्हा मथुर आणि सर्जा पळाला तेव्हा तेव्हा म्हणजे गाडी हे झाली, विन झाली, कधीच मार नाही खाला गाडीने.
हम्म. आणि आता ज्यावेळी मुंबईमध्ये होता त्यावेळी बिंजोड अ, फेरे फक्त काढलेत का आपले बिंजोड पण गेलेत?
फेर फक्त फेरत काढले. आताच बैल गेला ना, बैल सातेवाडीला एक नंबर गेला, चाचाच होते चिक्क्या आणि बक हे होते आपला सर्जा होता, चाचा होते आमच्या गाडीवर, एक नंबर केला आणि बैल मुंबईला गेला.
हां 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 हम्म. आता हां
मुंबईवरून आता एक फेर काढला आणि बैल चाचा तिथं आला.
नक्कीच. आता अ, म्हणजे हे मैदानचं मित्रांनो बघू शकता, Fortunerचं मैदान आहे मित्रांनो. अ, शेट आता अजून पुढं पण अ, प- हि- पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आहे, अ, भरपूर मैदान असे, आता त्या मैदानात पण चांगलं नियोजन असणारच ओपन असल्यामुळं.
न मो जिथे जिथे मोठं मैदान असेल किंवा चांगलं मैदान असेल तिथे सर्जा पलताना दिसेल आणि नियोजन चांगलेच असेल.
अ, आता पिंट्याला आणलं का? पिंट्या पिंट्या पण पळणार आहे, अ, दुसऱ्यात पळणार आहे.
हो, पिंट्या पण आणलाय, पिंट्या हो पिंट्या दुसऱ्यात पळणार आहे पिंट्या पण. हो, तो पण दुसराच आहे.
पिंट्याची खासियत काय सांगाल? आता सर्जाच्या दावणीतलाच तो आहे, तो पण नाव करतोय तुमचं.
सर्जाच्या पाठीमागे तो नाव करणार, कारण आम्ही जेव्हा जेव्हा बिंजरला पळालो तो दुसरा असताना आम्हाला ओपनलाच खेळायला लागतंय, कारण तो पण ओपनलाच पळतो बैल.
हम्म. बरोबर. आता मेन म्हणजे म- मित्रांनो म्हणजे अ, मैदान असतं पण सुट्टी मेकर मेन म्हणजे महत्वाचे असतात. आता आपलं सुट्टी मेकर निखिल असतो, अजून कोण कोण असतं?
हो, निखिल असतं, निखिल असतात, स्वतः अरुण शेठ असतात, किरण गाडगे आमचे असतात.
हां बर.
हो
अ, सुट्टीला काय वा- म्हणजे वाटतं तुम्हाला? आता सुट्टीला प्रत्येक वेळी तुम्ही बघता की सुट्टीचा महत्व असतं सुट्टीला, तर ह्या मैदानात तुम्ही सुट्टीकडे कसं पाहता? कारण प्रेक्षक अ, शेठ तुम्हाला माहिती आहे, अ, थारचं मैदान तुम्ही बघितलं असेल, त्या त्या अनुषंगाने तुम्ही कसं काय नियोजन आखणार आहे?
हो.
कारण हे महत्वाचं मैदान आहे, हा एक चान्स महत्वाचा आहे, प्रत्येक चान्स महत्वाचा आहे यात.
नाही, दबाव तर असतंय थोडंफार, काय कारण मोठं मैदान आहे, जे नेहमी आपण गाड्या सोडतोय त्याच्यापेक्षा अजून चांगली कशी सुट्टी होईल तेच आम्ही सुट्टी मेकरला सांगणार आहे.
हम्म. हम्म. आणि विशेष म्हणजे आता पब्लिक आता पब्लिक आता लागू नाही गाडी, पण पब्लिकने समजा जर गाडी लागली तर तुम्हाला काय काळजी घ्यायला वाटेल?
जर चाचा आमच्या गाडीवर असेल तर आम्हाला कुठल्याच कधीच भीती नाही वाटली, कारण आम्ही इथे असे आपल्या आपल्या पाखरे आणि सर्जापाला तेव्हा सर्जा आम्ही उजवीनं कडनं एक नंबर केला, चाचा होते गाडीवर.
हां हम्म. हा, नक्कीच. आता चाचा जवळ वळतो मी. चाचा आता अं, मी म्हटलं तुम्हाला आता की पब्लिकने ज्यावेळी गाडी असते, पण हे पब्लिक तुम्हाला पण माहिती कसं असणार आहे, कारण पब्लिक खूप प्रमाणात असणार आहे या मैदानात, त्यावेळी तुमचं कसं असणार, तिकडे लक्ष कसं असणार त्यावेळी?
हो. नाही तर ते पब्लिकला ह्या मैदान व्हायचं अडचण व्हायचं आहेच जरा जास्त आहे रिक्षा आहे पब्लिकची व्हायचं.
हां हां हम्म. आणि मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अं, जे तेथील अं, सर्व आयोजक असतील त्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा पब्लिकने जर गाडी लागू शकते तर तुम्ही त्यांना काय सांगू शकता?
नाही, त्यांनी केले नियोजन, त्यांची पो पोरं वगैरे आहे ते आहे ते त्यांनी.
केले, हां हां बरं. आता अं, राजाचं पण नोंद झाली आपल्या.
हो, राजाचे पण झाले.
बरं, आता अं, मैदानाचा आता पल्ला तुम्ही बघता, पल्ला नऊशे प्लस आहे मला वाटतंय.
हो, नऊशे प्लस आहे.
पल्ला तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे तुम्ही मैदान वगैरे बघून आलाय?
आलो की कालच आलो बघून.
बघून आलाय, कसं वाटतंय मैदान काय?
मला एक नंबर आहे.
आणि मेन म्हणजे चंद्रादादांबद्दल तुम्ही काय सांगाल? एवढं मोठं मैदान गेलं त्याच्या म्हणजे,
नाही, त्याने एवढं मोठं मैदान केले म्हणजे तेवढं काय कुणाचं पण काम नाही ते.
कारण अं, म- मित्रांनो Fortuner पहिल्यांदा दोन नंबरला थार आहे, भरपूर बक्षीस त्याच्या, आणि गट पासला पण टू व्हीलर आहे.
हो
टू व्हीलर आहे गटपासला.
हो.
कसं वाट पाहताय तुम्ही याच्याकडे?
नाही, मैदान एक नंबर नियोजन के केले.
अं, नक्कीच मित्रांनो, असा आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी घोटचा सर्जा मित्रांनो या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. अं, नक्कीच आज लॉट पडणार होते पण उद्या लॉट पडणार आहेत. अं, अरुण शेठ वगैरे कधी येणार तिकडे काय?
अरुण शेठ मग आताच फोन झाला संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत म्हणा बोलले का येतो म्हणून.
हम्म हम्म आणि नानांशी तुमचं वगैरे बोलणं झालं असेल? नाना
नाही, नाना आम्ही एकत्रच असं नाना जे पनवेलला कोर्टाच्या कामाच्या निमित्ताने असताना नाना बोलले का मी उद्या शनिवारी निघणार आहे.
हम्म नानांचं काय मत आहे या Fortuner मैदानाबद्दल?
हां,
नानांचं काय तुमचं बोलणं झालं असेल काय?
नाही दररोज असं नानांचं आमचं बोलणं दररोज असं आणि आम्ही घरी एकत्रच असतो सर्व गोट्यावर असतात, काय विषय नाही.
हां हम्म
कारण नाना नानाला माहिती आहे मी अरुण शेठ असेल, आम्ही असेल, गाडगे असेल, काय आम्ही नियोजन करतो ते काही चुकीचं कधी नियोजन होत नाही आमच्यातलं.
बर. आता सर्जाचा स्वभाव वगैरे कसा आहे काय?
ना सर्जाचा स्वभाव एकदम शांत आहे. जसं मैदानात गेला का मग डबल रागीट होणार तो.
अच्छा. अं, ज्यावेळी सर्जा तुमच्याकडे होता त्यावेळीपासून कुठलं मैदान मै- पहिलं मैदान असं होतं की बाबा तुम्हाला असं वाटलं की आता खरंच स्पीड जबरदस्त आहे, कोणती गाडी पळाली होती ती?
जेव्हा चाचाने आम्हाला पैरा करून दिलेला आपला बकासूर आणि सर्जा पळालेला अजितदादा केसरीला, तेव्हा तिथे स सर्जा आमचा एकदम वासरू असताना पळवलेला, तेव्हा चाचात होते गाडीवर, तेव्हा आम्ही बघितलं का वासरू आपला एक नंबर पळेल म्हणून.
हम्म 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 हम्म
आणि त्याच्या आधी मथुरमध्ये बिंजोरला पळालेला, हां तिथनं वासरू पुजेरत आला सर्जा.
बर, म्हणजे त्यावेळी तुम्हाला कळालं.
तिथं प्रथम क्रमांक एक नंबर केलेला आम्ही याचा.
आता मला एक सांगा, ज्यावेळी आता हे मैदानाचे ज्यावेळी अं, तारीख अं, मैदानाचं डिक्लेअर झालं पोस्टर, त्यावेळी भरपूर तुम्हाला फोन आले असतील पायऱ्यासाठी?
भरपूर फोन आले का पहिला ओपनचं मैदान पडलेलं आहे तेव्हा ओपनचं नियोजन केलेलं आहे.
हां हां
अचानक दु दुसरं आणि आदाचं नियोजन झालं, त्याच्या मुला दुसऱ्याचं नियोजन केलं.
मग आदतवाल्यांचे वगैरे पण फोन आले असतील तुम्हाला?
हो, सर्वांचे फोन येतात, पण आपल्याला बघून घालायला लागतं ना, कारण त्याचा स्पीड आहे त्याच्या हिशोबात त्याला पण बैल पूर्ण घालायला पाहिजे आपण, कारण नुसतंच कुठलं बैल घालायची ना पलवायचं मैदानाला.
हम्म नक्कीच, बरोबर. आता सर्जा आणि पिंट्या पण ही जोडी कधी नंतर वगैरे पाहायला मिळणार आम्हाला पळताना?
हो, घरची गाडी पळणार, आता पण घातली तर आमची पळणार आहे, कारण पिंट्या पण त्या स्पीडने पळतोय, पण आहे ना चाललंय सर्जा पळतो त्याच्या हिशोबात पिंट्याला जास्त हे नाही करत आम्ही.
हम्म आता सर्जा किती महिना किती वर्षाचा झालाय काय?
सर्जा साडेतीन चार वर्षाचा असेल ना, साडेतीन चार वर्ष झाली सर्जा.
हो, हां, साडेतीन वर्ष चार.
मित्रांनो बघू शकता, अं, एकदम अं, तुफान स्पीड आहे सर्जाला आणि सगळ्यांचं लक्ष हे Fortuner मैदानात सर्जावर शंभर टक्केच असेल. अं, नक्कीच पायरा हा आपण पण अं, त्यांनी गुपित ठेवला, आपण काय जास्त पायरा विचार नाही, आपल्याला मैदानात कळेलच. पण चाचा कसं वाटतं एकंदरीत अं, मैदानाचं एकदम अं, हे हालचाल बघता कसं वाटतं एकंदरीत?
मैदान हालचालच काय आता विषय.
हां, म्हणजे अं, चांगली जोडी पळली ही, कोण पळणार आहे ते?
हो, पळ पळ हो, पळ पळ चांगली पळ गाडी.
अं, काही म्हणजे प्रेक्षकांना असं पण वाटत होतं की अं, सर्जा आणि राजा ही जोडी पळू शकते.
हो, वाटत हाणणार होतो आम्ही, पण आता काय पब्लिकमुळे व्हायचं, आम्ही हाणले नाही, नको म्हणले रिक्षा आपली घ्यायला काय.
हां, बर, नक्कीच. अं, तरी पण मित्रांनो आपण अं, जास्त काही वेळ घेणार नाहीये, कारण अं, फेरा काढायचे सर्जाचे राजाचे. अं, नक्कीच चाचा आणि जगदीश शेठ तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत या मैदानासाठी, कारण अं, तुमच्या ज्या मनातील शंभर टक्के इच्छा असतील त्या पूर्ण होतील, कारण सर्जा तुम्हाला कधी नाराज केला नाही.
धन्यवाद. नाही, सर्जन कधीच नाराज नाही केलं.
अं, नक्कीच. आणि अरुण शेठ असतील किंवा जगदीश शेठ असतील आणि चाचा असतील, अं, नाना शेठ असतील, यांना खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या व्हिडिओ मार्फत मित्रांनो. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल आपल्याला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद शेठ, धन्यवाद.